आज दिनांक अकरा रोजी मुख्यमंत्री आणि उपसभापती यांच्या हस्ते विधानभवनामध्ये होणार कार्डियाक अॅम्ब्युलन्स लोकार्पण कार्यक्रम सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या ताफ्यात पहिली कार्डियाक रुग्णवाहिका दा, दा दाखल झाली आहे काल शुभम गुप्ता यांनी कार्डियाक अँब्युलन्सची महापालिका आवारात पाहणी केली आहे विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांच्या निधीतून ही रुग्णवाहिका देण्यात आली आहे आज दिनांक अकरा रोजी मुख्यमंत्री आणि उपसभापती यांच्या हस्ते विधानभवनामध्ये होणार या रुग्णवाहिकेचा लोकार्पण कार्यक्रम सदर रुग्णवाहिका ही महापालिकेकडून गीतांजली सेवाभावी संस्थेला देण्यात येणार असून त्या संस्थेकडून रुग्णवाहिका चालविली आणि सेवा दिली जाणार आहे यासाठी शिवसेनेच्या उपनेत्या सुनीता मोरे यांनी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोरे यांच्याकडे पाठपुरावा करून सदरची रुग्णवाहिका मंजूर करून घेतली होती या रुग्णवाहिकेची किंमत पंचेचाळीस लक्ष इतकी असून सदरची रुग्णवाहिका ही पूर्णपणे वातानुकूलित आहे या रुग्णवाहिकेत ऑक्सिजनची सोय असून रुग्णांना शासनाने निर्धारित केलेल्या शुल्कानुसार दर आकारणी केली जाणार आहे काल महापालिकेत आयुक्त शुभम गुप्ता यांनी या, या रुग्णवाहिकेची पाहणी करत कंपनीकडून रुग्णवाहिका महापालिकेच्या ताब्यात घेतली यावेळी शिवसेना नेत्या सुनीता मोरेस राहुल मोरे महापालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील जलनिसारण अभियंता चिदानंद कुरणे कार्यशाळा प्रमुख तेजस शहा विनायक जाधव वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका तोडकर आदी उपस्थित होते सदर रुग्णवाहिका महापालिकेकडून रितसर करारपत्र करीत गीतांजली सेवाभावी संस्थेच्या स्वाधीन करण्यात आली आहे